तडकाफडकी आपला राजीनामा देणारे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे एकवीस जुलैपासून नेमके आहेत तरी कुठे त्यांना कोणी गायब केलंय का असा खळबळजनक प्रश्न ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी विचारलाय नको असलेल्या नेत्यांना गायब करणं ही रशिया आणि चीनची पद्धत असल्याची टिप्पणी देखील संजय राऊत यांनी दिल्लीमधल्या पत्रकार परिषदेत केली जगदीप धनखड यांनी तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं पत्रामध्ये नमूद केलं होतं मात्र जगदीप धनखड यांना राजकीय दबावापोटी राजीनामा द्यावा लागला असा सूर विरोधकांनी आळवला तर माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या संदर्भात समाजवादी पक्षाचे नेते कपिल सिब्बल यांनी सुद्धा आता चिंता व्यक्त केली आहे धनखड यांची सुरक्षा आता विरोधकांनीच केली पाहिजे असं सिब्बल यांनी म्हटलं आहे जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे ते काय करत आहेत ते कोणाबरोबर आहेत त्यांचा मुक्काम कुठे आहे ते बरे आहेत ना मुळात ते आहेत ना हां त्यांना कुठे गायब आहे का या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत ए कॉपर्स नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही कि सुप्रीम कोर्टा हाईकोर्टा आदेशाना शोधू सकते कदाचित आशा प्रकार कहानकर साहब मैंने खुद पहले दिन उनको फोन किया था उनके पीएस ने उठाया फोन कहा कि वो आराम कर रहे हैं उसके बाद कोई फोन उठाता ही नहीं और मेरे कई राजनीति में राजनेता से मेरी बात हुई तो वो कहते हैं कि हम भी नहीं फोन में ला रहे तो अब क्या करें हेडियोस कॉर्पस फाइल करें क्या करें